गुड मॉर्निंग मित्रा मैत्रीण सगळ्यांना गुड मॉर्निंग. कल्पना लाईव्ह ब्लॉगवर तुमचं स्वागत आहे आणि तुमचा आभार आहे मी खूप खूप. तर माझ्याकडून जय श्रीराम, जय श्री कृष्ण. तर आज अमावस्या आहे, तर ते माहीतच असेल तुम्हाला, आज पितृदेवाचं देवाला पाणी चढवावं लागते नाही का? तर आपल्या महाराष्ट्रामध्ये पण होत असते ना पितृदेवाचं दर्शन वगैरे. आपल्या इकडे वेगळं म्हणते, इकडे गुजरातमध्ये वेगळं बोलतात. तर आज सकाळी लवकरच उठली होती मी 6ला. तर लवकर लवकर कामं आवरले आणि त्याच्यानंतर पितृला पाणी टाकायला गेली. जे पण आपले मम्मी मतलब पप्पा असेल, जे कुटुंबचे जे पण पितृदेव असते ना, त्यांना पाणी नमन करायला गेली होती मंदिरात, राम मंदिरात. तर छान वाटलं आज लवकर लवकर पूजा वगैरे संपवलं आणि चला म्हटलं गप्पा मारू म्हटलं. तर ताईच्या लाईव्हला पण गेली होती. तर सगळेजण येणार आहे, मला खूप खुशी वाटत आहे की माझ्या लाईव्हमध्ये सगळे येणार आहे. मी मनापासून त्यांच्या सगळ्यांची आभारी आहे. मला सपोर्ट देत आहे आणि सपोर्ट करतात ते लोक मला. आशिष दादाला पण व्हिडिओमधून मी thank you म्हणतो, मोनाली ताईला पण thank you म्हणतो माझ्या लाईव्हमध्ये यायसाठी आणि मला समजावसाठी. आणि मेन गोष्ट सारिका ताई, ते पण आपल्या लाईव्हमध्ये येतात आणि त्यांच्या पण चॅनल आहे, तर त्यांच्यासोबत पण तुम्ही सपोर्ट करा त्यांना. ते आपल्या मराठी माणसेच आहे. मनोज दादाचा पण चॅनल आहे, त्यांना पण सपोर्ट करा. आणि सगळेच अतुल दादा आहे, जे पण माझ्या लाईव्हला येतात, आशिष दादा आहे, ते पण छान छान व्हिडिओ बनवतात. मोनाली ताई आहे. मी सगळ्यांचा खूप खूप आभारी आहे ताई, तुम्ही माझ्यासोबत आहे, माझ्या दुःखामध्ये, माझ्या सुखामध्ये, हर गोष्टीमध्ये तुम्ही मला असं समजून घेताय. एक स्त्री समजते ते कोणीच नसते समजत. तर मी काल लाईव्ह केली होती, त्याच्याबद्दल दादाने विचारलं होतं. मी सगळी गोष्ट सारिका ताईसमोर, आशिष दादासमोर बोललेली आहे. मला त्यांना खूप आपुलकी दिल्याबद्दल मी त्यांच्या thank you म्हणतो. एक मनोज दादा आहे, पण छान लोक भेटले हो मला आयुष्यामध्ये. मला असंच असावं, मला असं वाटते ना, तुमच्या सपोर्टमुळे मी जीवन थोडंफार हसत खेळत जगू शकते असं मला वाटते. आणि मी असंच तुमच्यासोबत नेहमी, जेव्हा पण माझी गरज पडली तुम्हाला, तर मला कधीच माझ्याकडून जे बनल मी तुमच्या सपोर्टमध्ये येणार. असं नाही, व्हिडिओ तर करणारच सपोर्ट व्हिडिओमध्ये, पण असं मी सगळ्या बहिणीला म्हणते, दादांना म्हणते, मी तुमच्या उपर कधीच नाही फिरणार हो. कारण की जे सगळे लोक नाही करू शकत ना, ते तुम्ही लोक करू शकता. मी आज व्हिडिओमध्ये नाव याच्यासाठी घेतलेलं आहे, कारण की मला खूप मनापासून मी तुम्हाला देव मानते, की मी ज्या देवाला मी मानते आज त्या देवानं तुमच्यासारखे लोकांसोबत माझं परिचय केलेला आहे, बोलणं केलेलं आहे. कारण की देवाला माहीत असेल की तुम्ही लोक छान लोक आहे, एकदम गुड. तर मला सपोर्टीमुळे सपोर्ट म्हणून एक तुम्हाला पाठवलं असेल, तर मी खूप मला छान वाटते.
आज मी बोलू नाही शकत, मला रड पण येते. आणि कारण की माझे सगळे असल्यावर पण ते पण मला एवढं समजून नाही शकत ना, तेवढं तुम्ही लोक समजता. पण मी आता रडत नाही, कारण की खूप रडून रडून मी माझी शरीराची, माझी स्वतःला खराब करून टाकली होती. पण आता नाही रडणार, कारण की आता माझे दादा बहिणी सोबत असल्यावर कशाची रडायची हिंमत, कधी हारायची नाही. एक दिवस ते दिवस येणारच की मी जबाब देऊ शकतो. आज माझी परिस्थिती खराब जरूर आहे, पण एक टाईम येणार की मी सगळे जनताला सांगू शकते की मी हार नाही मानली आणि आज जगून राहिली, नाही का? तर थोडाफार त्यांच्या छोटे मोठे नन्हे मुन्न्यासाठीच थोडी नाराज आहे, बाकी तर खुश आहे. पण मी खुश नाही राहू शकत ना, त्यांच्याशिवाय खुश कधीच नाही राहणार. बिचारे ते कसे असेल, का असेल, हे मला खूप सतवते. पण काय करू, चिंता करीन तर ते बिचारे झुरणी पडतील. त्याच्यासाठी आपण आणि असं कोणाला ताई बहिणीला नाही समजूत घेत दादा, कोणी कोणी असं फालतूच्या कमेंट बी नाही करावं. आणि बस तुम्ही त्यांचे दुःख नाही पाहू शकत तर त्यांच्या वाईट परिणाममुळे तुम्ही फालतूचे असे गंदे कमेंट पण नका करा. मी सगळ्यांना नम्र विनंती करते, जे पण असं खराब कमेंट करेल, जे नाही समजून घेत ना, ते नाही समजून घ्यायचं. मी तुमच्याकडून अपेक्षा नाही करत, पण जे मला समजते ना, मी त्यांच्या सोबत हमेशा नेहमी राहणार. त्यांच्या सुखदुःखमध्ये मी राहणार, ते माझ्या सुखदुःखमध्येही आहे. आज मी विसरणार नाही मरते दम तक. तर हेच गोष्टी बोलायची होती. तर सगळ्यांना कोटी कोटी प्रणाम आणि भेटू आपण लाईव्हमध्ये. Okay, bye bye.